ओ भाऊ, आओ इकडे या.
<laughs>
बघतच नाही आम्हाला. हा, दिवस.
आवाजच येत ना आज तुमचा.
ओ भाऊ, ओ भाऊ, मगाचपासून बघतो तुम्हाला, तुमचं लक्षच नाही.
<laughs>
हे आता बोल.
ना आज व्हेज आहे ना, व्हेज, त्यामुळे आवाज येत नाही हो. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णवाडी स्वागत करतो आपल्या samresh vlogs या आपल्या मराठी युट्यूब चॅनल मध्ये. आणि जास्त फास्ट का बोलतोय तर <laughs> birthday चं आमंत्रण आहे आपल्याला, म्हणून मी आलोय. आणि परत आपल्याला घरी जायचं आहे बेलकडला. <laughs> आणि अक्षीच्या मागे घर आहे ना, म्हणजे आपल्या सासरवडच्या मागे नितीन काकांचं घर आहे. तर त्यांची अं, नात, नाव काय तिचं, तर तिचा birthday आहे.
तनिष्का.
आणि नितीन काका बोलले या तुम्ही या. मग आठ वाजता, आठ वाजल्यापासून नऊ वाजले आता माझी वाट बघतात. ऑफिसवरून यायला मला लेट झाला. <laughs> तर आता जायचं, जास्त काय बडबड नाही करत जाऊ. ही बघा अक्षया, चला. हे बघा सगळे थांबलेत, तिकडे जायचं आपल्याला. चला रोहन बाय,
भाऊजी ते ठेव, आलो मी.
चलो. ए खांड्या चल
दुसराच नाही होतेच बोल. चला चला, काय तुम्ही उशीर केलात म्हणून सगळं लेट हो.
चल चल. मग माझ्यामुळे सगळं लेट झालं बघ. वाजले किती सांग?
वाजले किती? पावणे नऊ वाजले.
मग नऊ वाजायला आले.
पावणे नऊ birthday चा टाइम आहे काय? साडेसात पर्यंत झाला पाहिजे birthday सेलिब्रेशन.
<laughs> चला birthday ला चले रोहन, माझा पण गिफ्ट घे, ते गिफ्ट घे.
झाला की नाही? निशान नाही गेली अजून.
तर हिला सांग, अक्षुला सांग
ए अक्षय, गिफ्ट कुठं आहे? ए शूज काय कुठे लांब नाही चालले, तू गिफ्ट दे.
शूज शूज
लवकर. ह्या बघा सोनामाई, तुम्ही जाऊन पण आल्यात.
प्रतीक शेठ आलेले आहेत. लाईव्ह घ्या, लाईव्ह घ्या प्रतीक शेठ यांना.
हा चल रे लवकर, आपल्यासाठी थांबलेत.
ले म्हणजे
हो तुम्ही आत्ता तिकडे चाललेत का इकडे आल्यात? चाललेत ना. दक्ष लाजतंय काय दक्ष? चला इकडे इकडे या. ह्यांच्या नातीचा birthday आहे. नातीचं नाव सांगा.
तनिष्का.
तनिष्का. मला वाटलं तनिषा काय हो.
नाही नाही, तनिष्का.
आणि तुम्ही बोलता काय प्रेमाने, काय बोलता?
हा, मी अं, हे बोलतो, आम्ही छकुली बोलतो.
छकुली बोलता. हे बघा इकडे,
छकुली.
हे आपले नितीन काका. मग मला परवा दिवशी हे बोलले की यायचंय तुम्हाला, यायचं आहे, म्हणून मी खास आलो तुमच्यासाठी. <laughs> ए अक्षू, हे कुठं आहे?
हे ये चल अक्षू, चल.
अक्षू येईल नाही?
मी सांगितलं तिला. मग या, आणलं केक आणला.
चला चला. हे काय केक?
केक.
आतिश, हा आतिश दादा बघा लाजतोय. दादा नमस्कार, कशात?
काय माहित, मस्त एकदम.
हा या बसा.
Yes sir.
अय्या अय्या, काय काय वाटले, जबरदस्त. वा वा, मस्त डेकोरेशन केलंय. हे त्यांचं घर आहे हा. अगदी अक्षयाच्या घराच्या मागे घर आहे. हे बघा, हे बघा, हे अक्षयाचं घर आणि इकडे ह्यांचं घर, नितीन काकांचं. तुम्हाला पहिले birthday गर्ल दाखवतो. हे बघा birthday गर्ल तनिष्का, तनिष्का मस्त जा. हाय कर, हाय कर, छानच जा. हे बघा हे जे आई आणि निखिल दादा कुठे आहेत? निखिल दादा कुठे आहेत? हा, सायकल पण आणली वाटते तिला. सायकल आणले हो काय? Happy birthday, happy birthday, happy birthday. हा, नमस्कार. <laughs> सगळी मंडळी जमली. Have welcome to Tanishka birthday party. वा वा वा, पेंट केलेला आहे, पेंटिंग आहे. बलूनचं डेकोरेशन छान केलंय. वा वा वा. आतिश, मॅनेजमेंट हे सगळे ह्यांच्याकडे आहे. हा आतिश दादा, हा बच्चे गँगची काय मजा आहे. ईश्वरी इकडे बघू दे तुझी. हे बघा निखिल दादा यांची मुलगी तनिष्का.
दादा घे लावली
कोणाला देतेस?
दादाला.
तुला दोस
हा याला.
ह्याला काय? वा वा, नाव पण बघ
काय?
छान रे. तनिष्का छान. <laughs> बारक्या पोरांची मज्जा छान रे. <laughs> आपलं महिला मंडळ सगळे बघा. असा गावातला साधा असा birthday आपला.
नको रे.
आणि तुम्हाला दाखवतो आता केक. ट्रेन वाला केक आहे. झुकझुक आगीन गाडी. वा आतिश, कोणाची चॉईस आहे रे? चॉईस कोणाची आहे केक? आयडिया एक नंबर आहे रे. हे बघा तनिष्का मस्त बॅनर छापलाय. जाम खुश आहे birthday गर्ल
बाबू लक्ष काय क्यू रे, गाडी चालणार, गाडी चालणार आपण.
तनिष्का.
तेव्हा आजी आजी तेव्हा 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 काका तिकडे तिकडे बघ फक्त एकदा.
<laughs> आजी भरवते.
आता एक फक्त तुझ्या आईला सांग आणि मग बस कर.
पुन्हा एकदा तनिष्का, हे बघ इकडे, हे बघ इकडे, इकडे काय ग
ए तू आवाज दे.
नाच तू नाच,
तनिष्का, हे बघ इथे, इथे.
नाच हो तू नाच, नाचून दाखव.
एक केक कापून मग सगळ्यांचे ते केक केक हवा हा कापाचा हा केक हवा हवा.
<laughs>
हा येस, हा इथे बघा, हे बघ इकडे.
तेव्हा काका काका
एक मिनिट हा.
हे बघा आजी आजोबा. <laughs> ते बघ, ते बघ <laughs> घ्या बोलते.
ए बाबू आता साईडला.
<laughs> ए तनिष्का, birthday कोणचा आहे? कोणचा birthday आहे?
कोणाचा birthday आहे? तुझा ना?
कोणचा आहे? हाय हाय हाय.
तुझा birthday
काय बोलते?
ना?
आजोबांची गप्पा मारते हो ती.
हा.
I I. हा, आता लहान मुलांचं काय असतं, रिटर्न गिफ्टचं मजा असतं जरा. रिटर्न गिफ्ट काय? वा वा वा, शाळेचं साहित्य आहे, स्टेशनरी आहे मस्त. दोन पेन्सिल आहेत मस्त, स्केच पेन, खोड रबर, हा खोड रबर आहे आणि शार्पनर.
हे बघ इथे काका, इथे बघा तुम्ही. काका इथे बघा तुम्ही.
मैत्रिणीने तिच्या वाढदिवसाला
तुला काय भेटलं रिटर्न गिफ्ट दाखव. सुव्रत काकांचा. अय्या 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 अय्या, टोपी घातली नाही नी. बॉस बेबी आहे, भारी जा, एक नंबर. तू पण घाल. हा हा मला दिलाय. हा मला कोणी दिला? तुझा आहे काय? मग अभ्यास करायला आता बस गेल्यावर. हा मस्त.
आपलं महिला मंडळ दाखवते. हा, हे बघा महिला मंडळ वाट बघतोय.
ओ भाऊ, आओ इकडे या.
<laughs>
बघतच नाही मला.
आवाजच येत ना आज तुमचा.
ओ भाऊ, ओ भाऊ, मगाचपासून करतो तुम्हाला, तुमचं लक्षच नाही.
<laughs> ना आज व्हेज आहे ना, व्हेज, त्यामुळे आवाज येत नाही हो.
मग मी मगाचपासून तुम्हाला टेजवर तुम्हाला टेजवर बघितल्यापासून करते.
वार नाही ना आज.
ओ भाऊ, भाऊ इकडे या.
हा
तुम्हाला टेजवर बघितली ना, त्याकडे भाऊ या, भाऊ या, तुम्ही काय ऐकत नाही.
आज काय हिरवा कलर आहे का काय? हिरवा कलर आहे, सगळे हिरवी हिरवी दिसतायत. <laughs> बोलतात सगळी. <laughs>
कशी आता?
हा, सायकल आणले काय? छान जा. हा हा, मावशीकडून सायकल आहे.
मावशीकडून सायकल.
हा, आता सगळी जेवणाची तयारी चालली इकडे जेवायला. मेनू काय सांगतो तुम्हाला आता. हे ओळखीचं वाटते पोर. काय ग, काय? हा, हॅपी birthday. आपला कधी आहे? आपला आपला कधी आहे?
एकतीस तारखेला.
या या. हे बघा कोण आले आमचं पार्सल. कोण आहे पार्सल? आपला birthday कधी आहे सांग. आपली ऋता, ऋता. थांबा, भाती खायचं आता? भाती खायचं? भाती खायचं? नाच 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 नाच. ये आम्हाला नाचायला आवडतं. केक संपवलेलं दिसते, केक संपवलेलं दिसते आई.
चेहऱ्यावर पण मारा.
हा
ए चला नसीब घे चला.
चला यांच्यातलाच घेऊ आपण. जेवायचा ना आता, बरोबर ना? मग टेबल बिबल टाकून झालेत, जेवायचं आता. आणि जेवण आहे ना इकडेच वाढायचंय. आणलं आणलं. मेनू काय दाखवतो तुम्हाला. हे यांचं घर, तनिष्का लाकडाचं नाव आहे, मस्त. पहिलीच पहिलीच प्लेट वाढली आहे संदेश दादांनी. पुलाव, व्हेज पुलाव. आज वार आपला व्हेजचा आहे ना, म्हणून व्हेज पुलाव काय हो, बरोबर ना?
हे आपल्या सा- सातारच्या गावातले ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत हा.
<laughs>
युवाचं नेतृत्व आहे त्यांच्याकडे आणि आम्ही त्यांचे छोटे बंधू.
आणि तुम्ही? <laughs> हा.
आमच्याकडे युवा नेतृत्व आहे आमच्याकडे.
आला आलाय. थांबा ना दादा, एक मिनिट एक मिनिट. हे बघा, मला नको, मी फक्त दाखवतोय. इक्लेअर्स, वेफर, केक आणि इकडे व्हेज पुलाव चालू आहे आता.
ठीक आहे, देतो.
गरम गरम वाफा बघा.
त्याने.
घेऊ का एक? जेवाचा टाइम आणि आम्ही वेफर घेतलं. हे तोंडाला पोहतात हे बघा, वेफर खाताना लाजतायत. हो नाना काय बोलतात? हा वर बघत नाही हो,
बिझी बिझी.
व्हेज आहे म्हणून तरी पण वर नाही बघत. घ्या माझं पण घ्या.
नको नको.
<laughs> ताट दाखवतो काय काय ताटामध्ये बघा. हा, मोतीचूरचा लाडू, छोलेची भाजी, गरम गरम पुलाव, व्हेज पुलाव, इकडे कोशिंबीर, पापड, मस्त थाळी झाली.
काश्मीर पापड पापड.
मी यांना बोललो जरा पकडून ठेवा. केक होता, वेफर होतं. हे बघा सुपडा साफ, चॉकलेट ठेवले ते पण एक. कोणी आहे?
हे बरेच नाही.
नाही, त्याच्याच नाही.
ना मी ना माझ्या बघ, आपलं तर काय नाही.
<laughs> असू दे, मी दुसरी प्लेट घेतो.
दुसरी कोण देणार? एक एकच आहे.
नाही नाही भेटल,
तुम्ही बोलाल दहा खाते तर दहा खाते भेटल.
नाही भेटल आम्हाला.
नाही ना, तुम्ही काय लाडक्यात का काय?
<laughs> चुरा तरी खाऊ दे आता.
मग खा तुला काय ही प्लेट हातातून घ्याल प्लेट.
<laughs>
ए बाय, आवाज दे. काय तुला सांगायला पाहिजे? हो हो, झाला झाला.
आत्ता आलो घरी, बराच टाइम झाला आणि जेवलो, हळूहळू जेवलो. अक्षय पण आता झोपले. चला, व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटू पुढल्या वेळी, तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. Bye bye.